मित्र, आपण शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिकांना भावनिक पत्र हे आपण वाचून दाखवणार आहोत आता. तमाम मराठी हिंदू माता भगिनी बांधवांना स्वर्गीय बाळ ठाकरे यांचा सप्रेम नमस्कार. विनंती विशेष पत्रास, कारण की शेवटच्या दसरा मेळाव्याच्या भाषणात म्हटले होते, जमले तर माझ्या उद्धव आदित्याला सांभाळा, नाहीतर विषय सोडून द्या. तुम्ही कोण आणि आम्ही कोण? 2014 व 2019 निवडणुकांची पोच मिळाली. त्यात तुम्ही दिलेला शब्द पाळल्याचे दिसून आले. मात्र 2022-23ला भलतेच प्रकार रंगले. माझ्याप्रमाणेच उद्धव आदित्यच्या पाठीवर वार झाले. माझ्याच शिवसैनिकांनी केल्याचे कळले. आपलेच दात आणि आपलेच ओठ. भयंकर यातना झाल्या. आम्ही लावलेल्या रोपट्यावर दुसऱ्या कुणाची कुऱ्हाड चालविण्याची हिंमत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीची तेवढी मजाल नाही की तेही शिवसेनेचा वटवृक्ष डळमळू शकतील. आरे जंगलातील झाडे ज्यांनी रात्रीच्या अंधारात कापली त्यांचाच हा खेळ असल्याचे कळले. आरे जंगल महामुंबईला ऑक्सिजन पुरवणारे नैसर्गिक यंत्र होय. त्याचा नाश म्हणजे सृष्टीचाच नाश होय. मुंबईचे फुफ्फुसच रात्रीच्या अंधारात कापून टाकले. आता याला कोण शहाणा विकास म्हणतो, त्यांनी उत्तर द्यायला हवे. कमळीबरोबर आमची हिंदुत्वासाठी तडजोड होती. मला पूर्ण खात्री आहे, मैत्री निभवायची दिलदारी लागते. तो अभाव जाणवतच होता. म्हणून मी तुमची मनगटे धमन्या भगव्या विचारांनी भारून ठेवल्या होत्या. आपल्या वारसांबरोबर दगाफटका होण्याची कल्पना होती. ज्यांना आम्ही वाचविले त्यांनीच आघात करावा याला कोणते चाणक्य म्हणावे. दुसऱ्याचे भले करण्याचे बाळकडू मला घरातूनच मिळाले. तेच संस्कार उद्धव आदित्यावर झाले. त्यांना बजावले होते, ज्यांना जायचे असेल त्यांच्यासाठी दरवाजा उघडा ठेवा. लोक येतात जातात, सैनिक मात्र नाळ तो जोडून घट्ट राहतो. पक्ष गेला, चिन्ह गेले म्हणून ते रडत बसले नाहीत. हत्तीच्या गंडस्थळावर धडक मारून जेरीस आणली. देशभरात उधळलेल्या हत्तीवर मान ठोकण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती. हाती भाला घेऊन उद्धव पुढे सरसावला. त्याने सुप्रीम कोर्टात खेचले. आता तेथे एकतर न्याय होईल किंवा अन्यायाची परिसीमा गाठेल. कोर्ट फासावर लटकवत नाही. चार टाळक्यांनी शेण खाल्ले म्हणून शिरापुरी होत नाही. चुकीने मिळविलेले जास्त काळ टिकत नाही. लढाई खूप मोठी आहे. आपल्याच लोकांनी दगा दिल्यामुळे फोफावलेला वटवृक्ष नामशेष होतो की काय याच काळजीत होतो. पण कळले कडवट मुस्लिम दलित बांधव शिवसेनेपाठी उभे राहिल्याने निवांत झालो. आम्ही स्वर्गलोकी समाधानी आहोत. तुम्ही असायलाच हवेत, कारण तुमच्या पाठी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. मला मुख्यमंत्री होता आले असते, पण व्हायचे नव्हते. उद्धवकडे तेवढे पाठबळ नव्हते. काँग्रेस राष्ट्रवादीने मदत केली. आमच्या परममित्रांवर भरोसा होता. त्यात नवीन काय आहे? आम्ही राष्ट्रपतीपदासाठी प्रतिभा पाटील व प्रणव मुखर्जी यांना मदत केली होती. त्याचाच वचपा कमळी काढत आहे. डगमगण्याचे कारण नाही. निवडणुकीत जनता झिंजा धरून नाच करायला भाग पाडते. जनतेची नस सर्वांनाच कळत नाही. आम्ही मात्र शिवसैनिकांची नस चांगली ओळखतो. चटणी भाकरी घेऊन दसरा मेळाव्याला येणारे दगा देऊच शकत नाही. काहींना खोक्यांचा मोह आवरता आला नाही, तर काहींना गुवाहाटीचे हॉटेल, डोंगर, झाडी, बिडी, काडी फार आवडले. जे जाणारच होते त्यांना अडवण्यात शहाणपणा नाही. मग उद्धवने राजीनामा दिला, त्याने घराघरात अश्रूंचा बांध फुटला. याचे परिणाम निवडणुकांत दिसून येईल. आमचा हनुमान राऊत, वायकर, साळवी, नाईक, रणरागिणी किशोरी पेडणेकर यांना होणाऱ्या त्रासांची नक्कीच फुले होतील. नितीन देशमुख व कैलास पाटील हे सुरतवरून फक्त माघारीच आले नाही, तर त्यांनी जखडलेली शिवसेना काही प्रमाणात सैल केली. ज्यांना आम्ही हयातभर विरोध केला तेच संकट काळात उद्धव आदित्यच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले. शरदराव, काँग्रेस, समाजवादी, शेतकरी कामगार पक्ष, लाल बावटावाले सुद्धा, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, अनेक संघटना, संस्था, कामगार, कष्टकरी, शेतकरी, शेवटी शेवटी वंचित सुद्धा मैदानात उतरली. जे आम्हाला जमले नाही ते शिवसेना लिलया आज करत आहे. धर्मवीर होण्यासाठी धर्म निभावावा लागतो. शेपट्या घालून छू करणारे धर्मवीर होऊ शकत नाही. चुकीला आम्ही कधीच माफी दिली नाही. जनता तर कड्यावरून खाली सोडते, त्यामुळेच आम्हाला चिंता करण्याचे कारण नाही. अनिल बाबर येऊन भेटले, मनोहर पंतही आले आहेत, त्यांची सुद्धा भेट होईल. दगाफटका केल्याने कपाळावरचा शिक्का पुसला जात नाही याची खंत मागे ठेवून आल्याचे बाबर म्हणाले. धारावीच्या वाघाचे नाव घेतले नाही तर पत्र पूर्ण होणार नाही. वडिलांची हत्या झाल्यानंतर आमच्याकडे आले, त्यावेळी शिवसेना हीच आई आणि बाप सांगितले होते. शब्द पाळणारा खरेच पठ्य आहे. 2024ला तुम्ही आता करेक्ट कार्यक्रम कराच. तुम्हाला सगळ्यांना आमचा जय महाराष्ट्र कळावे. आपला विश्वासू स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.